कुमारी सोनाली मोहन वनखंडे यांचे एम पी एस सी परीक्षेत राजपत्रित अधिकारी म्हणून यश, चिकाटी, आत्मविश्वास आणि समर्पणाचे उत्तुंग उदाहरण. महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सीतर्फे घेण्यात आलेल्या महाराष्ट्र संयुक्त नागरी सेवा परीक्षामध्ये कुमारी सोनाली मोहन वनखंडे यांची राजपत्रित अधिकारी म्हणून निवड झाली असून त्यांनी अनुसूचित जाती प्रवर्गातून राज्यातील मुलींमध्ये बारावा क्रमांक मिळवून आपल्या कुटुंबाचे, गावाचे तसेच समाजाचे नाव अभिमानाने उंचावले आहे. सोनाली वनखंडे यांच्या या यशामागे त्यांच्या आईवडिलांचे मोलाचे मार्गदर्शन, अखंड पाठबळ आणि त्यांच्या स्वतःच्या कठोर परिश्रम, चिकाटी व आत्मविश्वासाचा संगम आहे. साध्या कुटुंबातून शिक्षण घेत अनेक अडचणीवर मात करत त्यांनी मिळवलेले हे यश आजच्या सर्व तरुणींना प्रेरणादायी आहे. त्यांच्या या यशस्वी प्रवासातून ध्येय निश्चित असेल आणि प्रयत्न अखंड असतील तर यश नक्की मिळते हे स्पष्ट होते. सोनाली यांनी दाखवून दिले की मेहनत, सातत्य आणि सकारात्मक विचारसरणी यांचा संगम म्हणजेच खरा यशाचा मंत्र आहे. Artharajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट. Artharajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.